मंडळी, ज्ञानप्राप्ती यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. जाऊ कुठे मी कुठल्या गावाला, पंढरीचा पांडुरंग ते ते दिसावा, जे ते मिळेल जीवाला विसावा, जे ते मिळेल जीवाला विसावा. जाऊ कोठे कुठल्या गावाला, पंढरीचा नामदेव ते ते दिसावा, जे ते मिळेल जीवाला विसावा, जे ते मिळेल जीवाला विसावा. जाऊ कोठे कुठल्या गावाला, जाऊ कोठे कुठल्या गावाला, पंढरीची जनाबाई ते ते असावी, पंढरीची जनाबाई ते ते असावी. जे ते मिळेल जीवाला विसावा, जे ते मिळेल जीवाला विसावा. जाऊ कुठे मी कुठल्या गावाला, जाऊ कुठे मी कुठल्या गावाला, पंढरीचा कुंडलिक ते ते दिसावा, पंढरीचा कुंडलिक ते ते दिसावा. जे ते मिळेल जीवाला विसावा, जे ते मिळेल जीवाला विसावा. जाऊ कोठे कुठल्या गावाला, जाऊ कोठे कुठल्या गावाला, पंढरीची कान्होपात्रा ते ते दिसावी, पंढरीची कान्होपात्रा ते ते दिसावी. जे ते मिळेल जीवाला विसावा, जे ते मिळेल जीवाला विसावा. जाऊ कोठे कुठल्या गावाला, जाऊ कोठे कुठल्या गावाला, जाऊ कोठे कुठल्या गावाला. रामकृष्ण हरी. धन्यवाद.